ए, अरे बाबा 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 ए बाबा.
अरे बस, ए, बस, बस.
माझा नवरा मेला बाई.
ऐका ऐका, हो मी काय म्हणतो,
लय प्रेम करायचा माझ्यावर, कुठं कुठं मला फिरायला घेऊन जायचं, नवीन नवीन साडी आणायचं.
काय चंपा, काही गोष्टी आपल्या हातात नसतात, भगवंताच्या हातात असतात त्या.
काय करू,
हा
मला लय त्याची आठवण येते बघा.
कस काय झालं ग?
अगं काय नाही, त्याला डायबिटीज होत, शुगर जास्त वाढली आणि गेला गचकणीवारी.
अहो ती तीन तीन रोग होते त्यांना जवळजवळ.
ई देवा. अचानक झालं, मला तर माहित नव्हतं. मी आता गावून आले, मला माहित झालं.
कोणी सांगितलं मग?
मला त्या बाबाने सांगितलं फोन करून.
हा का?
हा
अगं काजले लय चांगला होता माझा नवरा, लय प्रेम करायचं, नवीन नवीन साडी आणायचं, पिक्चरला घेऊन जायचं ग.
हा ना ग.
मला त्याची लय आठवण येते.
तुम्ही आहे ना मॅडम, आता आहे ना शांत व्हा, तोंडाने आठवणी सांगा, काय काय आठवणी असतात त्यांच्या.
जास्त रडू नको आता. काय आता तू किती रडली तर तू काय वापस येणार आहे का बरं?
हा हा हे महत्वाचं आहे.
अगं तुझं जसं झालं ना बाई, तसं माझं बी झालं ग.
हा?
आता ही बाई नाही का दुःख सहन किती करू राहिली?
काय सांगू तुला.
हा
सगळं बरोबर आहे, पण माझा नवरा जवान होता ना, म्हातारा पण नव्हता की जायला.
अगं तुझं जेवण होतं, माझा कोणचा म्हातारा हो बाई, माझा पण जेवण होत.
जवान असून काय करणार?
आपल्याच नशिबी कसं आलं फुटकं नशीब, आपणच घेऊन आलो इथं.
म्हणजे तिचाही मरेल आहे का?
हा ना, यांना ओळखलं नाही का तू?
अगं माझं नवरा मरून.
नाही ना.
अरे ठकी ना, हा त्या घुशा बाबाची.
तर की कोणाची सून? कोणाची सून आहे? हा का?
हा
अंकुशा बाबाच लेक वारला का?
हा मग ही ठकी मी म्हणलं ओळख नसेल.
भया कस काय?
अहो त्यानं फाशी घेतली व मुर्द्यानं, काय सांगू. एका बाईच्या नादाला लागला होता. मी त्याला बोलले का बाबा असं नको वागू,
हा ना.
नाही ऐकती लोक.
असं नको वागू, पण तू तिच्या इतक्या प्रेमाच्या आरी गेला, इतक्या गेला.
बाईचा नाद लय बेकार, सगळं खरं पण बाईचा नाद लय बेकार.
अहो आता काय सांगा, जर सांगितलं तर तुम्ही म्हणशील गावची इज्जत. आता सरपंच या ना, त्यांनी मला आहे ना कोणाचे काय काय लफडे, कोणाचा नवऱ्याने कामून आत्महत्या केल्या, सगळं माहिती आहे काजल.
जाऊ दे. नको रडू,
आता काय सांगा, पण
काय करू, माझा
नको रडू,
मी सांगत नाही.
जवान नवरा गेला, काय बोलू मला आता. मी कशी त्याच्याशिवाय राहू, कशी पोरीला सांभाळू.
काय नको बोलू. चांगला होता ग, त्याचं गंज इकडं तिकडं हिंडणं फिरणं, पण त्या नवऱ्याची नजर चांगली नव्हती, सारखं ते शांतीकडे पाहायचं तू.
शांतीकडे पाहायचा.
हा आमच्या मध्ये का कामाला ती शांती यायची ना.
अगं काय बोलतेस
ए गब्बाईस,
अहो खरंच पाहत होता.
तू, काय
ए काजल, अगं आता तो नवरा मेला, तू त्याच्यावाले दोष दाखवती का
काय नको सांगू ग, ए, काय नको सांगू.
अहो खरंच क- तुम्हाला माहित नाही.
मला सांग? नाही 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 मला सांग, मी गावात काय मेलो का? मी जिवंत असताना मला का म्हणून सांगितलं शांतीकडे पाहतो हिचा नवरा म्हणून?
आत-
त्याच्यात बारा बाजून टाकलेस त्यानं.
आता त्याच्या नजरे
आता तो दादा बाबा स्वर्गामध्ये गेला आणि तू त्याच्यावाले
बुराई नाही करीत आहे मी, खरं होत ते.
बरोबर बोलताय तुम्ही,
अरे सच्चाई बी करू नको ना, गप्पाईस.
अहो खरंच.
हा आता त्यांना धीर द्यायचा तो.
पण त्याच बोलू देत नाही.
अगं खरं ते सांगू राहिले मी, मी डोळ्याने पाहिलं होतं.
नवरा माझा होता, मला माहित आहे त्याचा स्वभाव कसा होता, किती प्रेम करायचा माझ्याशिवाय.
आता मला
अगं माझ्याशिवाय घास पण खायचा नाही तो.
तोच होता ना तो दात पडेल, तोच होता ना तो नवरा.
दात पडायला काही तो
काय तोंडाचा असा?
हो, तो नव्हता का माझा नवरा? तू कुणाला माझ्यासोबत जोडायला लागली देवा?
मग कोणचा होता बाई आता मी पाहिले नाही.
अगं तू तिचा नवरा पाहिला का?
अरे गॅरंटेड तुला माहिती आहे का कोणता होता?
हा, तू परत कोणाचे नाव घेते?
आता
अशी कशी बाई तू?
आता मला एवढं काय माहित नाही बरं का. मी
अगं तिचा नवरा इतका सोन्यासारखा होता बाई, माझ्या सोन्या.
आता तिचं ना एक मैत्रीचं नातं आहे, आम्ही फोनवर बोलतो म्हणून बोलतो.
तू घरी नाही गेली का कधी?
अगं एवढ्या सगळ्यांशी गोड बोलून बोलून त्याला शुगरा झाली, ती डायबिटीस झाला, शुगरा वाढली, गेला कचकरी वाढी.
काजल
जाऊ दे आता.
वाईटच झालं, वाईट झालं.
तुला एक सांगू का, आता हिच्या नवऱ्याचा स्वभाव हिला माहिती वाटा.
हा
जाऊन दे ग
काय करायचं?
पाहिलं ना.
आखे, नको रडू ग
पहा आता
तू पण स्वतःला सांभाळ ग
बया.
अगं अगं नका रडू, ते शांत करायचं सोडून तू रडू लागू राहिली का?
बाई.
माझा पण नवरा गेला ग बया.
ए या लेकराच्या तोंडाकडे पहा, घाबरेल बिबरेल बाबा.
आता मी काय करू ग बाई?
अहो अहो नका रडू एवढं बी.
ठके अरे हे लेकरू पाय कोणाच?
तू शांत राहा आता बाई.
आता मी काय करू बाई?
ए
मला काय करू नाही
आई तू तसं
ए हे लेकरू घाबरेल ना, झोप.
अगं हे बघ, आपल्या
राजा.
ए बाई तुम्ही आज लगे एवढं नका रडू ना आता.
नशिबामध्ये असत.
तिचा तू सांत्वन करायचं तिला सोडून तूच रडू राहिली.
अगं तुला काय माहिती नवरा गेलो काय जीवाला भीती.
हा हे मात्र खरं आहे बर का, जावा त्याच्या वंश तेव्हा कळे तो आहे
मला आता काय करू दिसत नाही ग.
अगं बाई,
अगं पण तू नेमकं हिच्या नवऱ्यासाठी रडू राहिली का नवऱ्यासाठी रडू राहिली?
अगं
अगं माझ्या नवऱ्यासाठी रडते ग बाबडे.
तिच्या तिच्या नवऱ्यासाठी.
आपल्या नशिबात फुटके आता जाऊ दे.
काय झालं काय झालं हो काय झालं हो?
ओ बाई, अहो आमचं कसं होईल, आमचं कसं होईल सांगा ना.
म्हणजे बसा बसा बसा. ए ठके, अरे शांत बसला. ए येडपट,
अगं पोरगी घाबरल.
नाही माझं लेकर,
अरे ते घाबरेल ना. ए ए घाबरेल ते लेकरू.
नाही माझं लेकर.
ए येडपट,
ए बाई,
लयच वाईट झालं रे.
ए
ओ बाई, ओ
नाही नाही माझं लेकर,
ए टके,
अरे रे घाबरेल ते घाबरेल.
ए टके, टके, जर
माझं बाळ, अहो
ओ बाई,
शांत धरते का
माझ्या बाळाला सोडून गेला.
ओ सर
तू? शांत धरते का?
नाही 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 नाही
काय काय ए
शांतीला धरते का तू?
ओ माग
काय
नाही नाही माझं
सारखं
टके,
लेकर,
काजल शांत कर नाही आणला.
अहो ए बाई
नाही नाही नाही
ए
शांत राह.
नाही माझ्या बाळाला, अहो नाही नाही
टके, अगं आम्ही काल आलोय.
ओ मी काय, ओ बाई, ओ ओ ओ बाई, तुम्ही रडले बी काय झालं?
मला नाही
आता येणार आहे का? येणार आहे का?
माझं काय खरं नाही, माझं काय खरं नाही.
तुम्ही तुम्ही रडले काय केलं? तुम्हाला एक रुपया सोडणार नाही मी.
नाही आता माझ्या जीवाचं काय करून घेईन बाबा, माझं
अगं तू नको, आपल्या नशिबात असत, जाऊ दे.
अजून
लेकराचं काय
बरं
एक मेली
होईल?
आम्ही आहे पाहायला.
नाही नाही.
अगं आम्ही आहे ना पाहायला.
ए बाई,
आज तुम्ही काय पाहणार आहे?
यायला का?
आज बोलणार आहे, निघून जाणार आहे. अरे बाबा
नाही ना, थांब थांबू नका रे.
बाई तुझ्या
नाही,
थांबल थांबल
किडण्या कापून पैसे वसूल करेल.
अरे माझं
हो
थांबल ना, मी थांबल.
बाबू नाही नाही
ए ठके, अरे हा शिर शिर
शांत हो, शांत बाई, शांत हो, शांत.
अरे वय का लागली?
अगं कधी शांत होणार बाई
ए बाई, ए ए अगं तू इकडे.
हा घे तिकडे, घे बाबा, घे तिकडे, शांत
बाबा.
अगं
तिकडे.
अ, काका
यायला काय
सिरियल वा सिरियल हो बाई.
नाही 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 नाही.
मी मी काय होतोय?
ओ.
ए बाबूराव माग वय थोडा.
अरे त्या बायला शांत करा येड्या बाप.
ए माग वय वय माग
आता काय?
पाय पाय काढा की तुमचा.
माग वय. पारच्या बाईच्या मांडीवर बस होतो का काय?
बरं मी आहे ना तुम्हाला, तुम्ही काय काळजी
ए तू आहे राहू दे, मी पण जिवंत आहे गावात. मी सरपंच यांना त्यांनी सगळं सुखदुःखाचं.
अ, साहेब ऐका.
बरं सरपंच.
हा हे काय
मी काय होतो,
नाही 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 नाही
म्हणते बा? ए बाई ए, हा?
शांत हो ना मॅडम.
अहो
का तोच नवरा मेला काय? या बायला काय करायचं?
बाबूराव
माझा पण मेलाय ना व.
तो याला काय झालं का? काय झालं?
माझा
नवऱ्याचं काय आहे?
ए अगं गप नाही.
अगे ऐक माझं.
ए टक्के का जाऊ आम्ही?
माझं काय खरं नाही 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 माझं काय नाही रे बाबा.
काय रे, येऊ पाच झाला इकडे.
ए मी जाऊ का रे?
मी या लेकराला कोणाच्या पत्र देव रे बाबा.
याच्या यायला आता.
ए अरे मी सांभाळून त्याला, मी दत्तक घेऊन टाकीतो.
अरे मी आहे ना, मी सांभाळतो, बस तू खाली.
माझ्या लेकराला कोणाच्या पत्र देव
अरे
ए बाबूराव हात सोड रे तू.
ए, मी आहे ना.
त्या आईला लोक कधी
नाही माझ्या लेकरू,
अरे मी आहे. ए टक्के, अगं टक्के, अगं मी आहे ना.
माझ्या लेकराचं.
बस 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 बस.
याला काय रे आता?
माग वय रे, माग वय. आईला काय ताप झाला बा आता.
चॅम्पी चावले किती?
हो बाई,
शांत.
ए टक्के
आम्ही काय तुमची ऐकाय येईल नाही.
ए वय का आणली रे बाबूराव?
रडू नको, मी आहे ना, तुला काय करायचंय? चॅम्पी शांत राहा, मी आहे ना.
हो हो तुम्ही आहे.
अरे बाय, तू कवा आवाज दे मला, मी तयार राहतो.
बघा
कशाला?
तुला काय लागलं वागलं तर मी आहे ना.
ए बाबूराव, मी काय म्हणतो,
चालतं.
हा.
अकरा हजार नऊशे पन्नास रुपये घेण्याले का त्या माझ्या
कोणा काय कोणा काय टक्के का तिच्या नवऱ्या का ना?
या बायको तिच्या नवऱ्याकडे. हा कोणता?
मग तिचा नवरा गेलाय ना आता वर, मग दुखा पाय तू दुखाच्या त्याचा पैसे मागायला आला तिच्या काय?
आता मला माहिती नवरा मेला म्हणून. त्याचा त्याचा कालचा वायदा होता पैसे द्यायचा माझा.
म्हणजे तुला माहित नव्हतं का आतापर्यंत?
अरे महिना झाला तिचा नवरा वारून, मग ती काय आला एवढे हांबाडा पोडी ती?
आयलं मी म्हणलो वय का आला वय आणली गाडी येईल किती आहे
एका अकरा हजार नऊशे पन्नास येईल.
आता? ये ना बाबा, दुःखाच्या घरी आला तू, हे बंद कर.
ती आता ठेवू दे साईडला.
हा
नाही नाही, पैसे नाही सोडणार मी.
मग आता बायको घेतो का?
मग
ए बाई ठीक आहे, तो नवरा तुला सांगितलं होतं का शिरप्याकडून पैसे घ्यायला म्हणून?
मला काही सांगेल नाही, मला नाही माहिती.
हा, सांग बरं आता बाईचे काय घेतो आता तू सांग काय घेतो?
नाही नाही, पण ते काय टिपे टिपेल आहे त्याची वाली सही आहे तिथं.
या माणसाला पहिली गोष्ट ओळखत नाही हो.
हा.
कुठला आहे हा माणूस?
आपल्याच गावातला आहे, आपल्याच गावातला आहे. शिर शिरपत नाव आहे, शिरपत.
मी याला कधी पाहिलंच नाही.
हा, पैसे वाटत राहतोय.
त्याला समजायला पाहिजे की माझा नवरा मेलेला आहे
सावकार आहे तो गावचा.
हम्म, हम्म.
हा
अदुगर.
अहो पण
मग तुम्ही खायचं बंद केलं का?
तरी पण नाही खायचं बंद केलं का म्हणजे?
खायचं बंद केलं का नवरा मेला म्हणून?
अहो खायचं बंद केलं का तुम्ही पाहून राहिले का मी खाते का? दिसत ना
अरे बाबा चार दिवस झाले
अरे तेवढे
डोळे नाही का बघायला?
शिरपत, चार दिवस झाले उपाशी रडू राहिली बिचारी.
शिरप्या आहे.
मी रडून राहिले तरी बाबा.
शिरप्या तसं नाही का शिरप्या, अरे हिचा नवरा महिना झाला तेव्हा त्याला पहिली तब्येत कशी होती हिची माहिती का?
हं?
दरवाजातून येता येत नव्हतं, पण आता पाय अशी झाली महिन्यामध्ये.
म्हणजे तिचा नवरा गेला का?
अरे काय बोलू राहिले यार मग? हा?
याला मराठी समज.
त्या-
मग माझ्या फोनवर कोण बोलत होतं मग?
कधी
कोण हो?
कधी
कोणला फोन केला होता
मी काल फोन केलता ना, तर म्हणून आता माझ्या सध्या पैसे नाही.
काल?
नाही, मग ते चुकीचा नंबर लागला तुम्हाला.
म्हणजे रॉंग नंबर होता का?
हा आणि मग ते झालं झालं, हिचं सुद्धा गेला पाय आता.
बर
माझा पण नवरा वारला बघा, त्याला शुगर झाल्या
तेव्हा हिचा गेला पाय.
नाही तुझ्या
होत्या.
शुगरे.
नवऱ्याने ना तुझ्या नवऱ्यानं पैसे दिले परी याच बाकी
कसलं याच बाकी द्यायचंय आता.
ते पैसे बघ बघ बाई, गेला तुझ्या नवऱ्याना जाऊ दे, आम्ही आहे ते
हम्म.
अरे मी त्याला चालू सांगितलं, म्हणलं मी आहे.
माग पुढं पाहिलंय ना, आम्ही आहे तुला आम्ही.
हा. हे लेकरू तो आहे का?
हो, हे माझं आहे, हे तिचं.
आणि ते
हे माझं आहे, माझं.
ए बाई ए, तुला आम्ही उघडं पडून देणार नाही, तुझ्यावर आम्ही काम झाका टाकी जाऊ.
हा, मी घेऊन आले.
हा टेन्शन नको घेऊ.
नाही तेवढ्या बाबतीत आहे ना शिरपतचा स्वभाव चांगला आहे ठकूबाई. आज बी तू जर पाच हजार मागितले ना तर लगेच देऊन टाकी. तेवढ्या कामात चांगलं आहे असं.
मला गरज आहे हो. आता तर मला पाहिजेलच ना.
बाई मी तुला जरूर करीन,
काय काय कर हा मग मी तेच सांगू राहिलो, शिरपतरावचा स्वभाव सगळ्या गावाला माहिती, विशेष करून बाई माणसांना तर
आडा अडचणीला मदत करीन.
का करायचं तुला दुसरा नवरा?
खूप.
अहो काय बोलू.
अहो बाबूराव, तुम्हाला पटत का?
ए बाबूराव तुला ऐकले तर
आताच
नाही नाही नाही
काय ते?
कुठं तिचा नवरा गेला?
ए हे बघा मी काय ऐका,
हा,
काय
विधवा बाई आहे, बारीक लेकरू आहे, एकटी बाईने आयुष्य कवर काढायचं गावामध्ये.
बर. अरे येडपाटा
म्हणजे
हा?
ताबडतोब आ- अजून चार दिवस झाले नाही.
ये बाय काय टके, जर तू इच्छा असेल ना तर मी करून देतो तुला, काय टेन्शन घेऊ नको.
म्हणजे अजून ओ काय बोल राहिले तुम्ही?
ए येडपट ए
अहो तुम्ही तर सांत्वन करायला आले का लग्न जुळवायला आले काय?
ए ओ बाई ओ बाई ओ बाई, माझी बायको वारली ना, ज्या दिवशी सावडलं ना त्या
तुम्हाला लाजा वाटतात काय?
हा आणली नाही करू तुला म्या.
दिवशी मी माळ घातली.
अहो पण तुम्ही केलं तर केलं, आमच्या बोकांडी कशाला येऊन बसायला लागले मग?
हा तुमच्यासारख्या सगळ्या काय नालायक लोक राहत्या का रे? तो नालायक
आम्ही काय नालायक आहे का?
बरोबर आहे.
नाही तर काय?
ए ते यायचा बाय बोलायला लावू का तुला सांगतो.
अरे तुला लाज वाटायला पाहिजे, त्या बाईचं सांत्वन करायचं सोडून दिलं आणि म्हणतो मी तयार आहे लग्नाला.
हा
ए, ते चक्रम ते मला मला भेट या काय या असं उलट बोल.
मग तू कर, तू करतो का? तू करतो? नाही तू कर ना.
अहो पण तुम्ही आमचं तर सांत्वन करायला आलं की आमचं
हा
अगं तू आता तिसरा तिसरा
या बाय
बोलायला आलं
दिवस होता वारून, तुला नाही विचारलं, हिला विचारले, महिना झाला तेव्हा.
मी काय होतो बाबूराव, बाबूराव माझ्या मनानं होईल नाही तर एखादा खून पडेल, खून पडेल एखादा खून पाडेल मी.
हा. काय काय भरायचं आल्या?
मग तो म्हणाली काय होणार आहे?
खोल पडेल.
हा
काय भरायचं?
काय हा
जशा बायची इच्छा आहे ना तुनावर पसंत करीन, तुम्ही काय बळजबरी करू नका.
चालेल हा.
म्हणजे आता तुम्ही दोघं इकडं नवरदेव म्हणून आले का?
नाही हं?
मग
मग
सातवं करायला आलो.
मग असं म्हणा ना, नाही तर या बाई, काजल काठी आण ग.
सांत्वन करायला
सांत्वन करायला आले आणि लग्नाच्या बाता करतायत.
पाहा तुम्ही जाता.
हा नाही समजायला पाहिजे ना.
ठीक आहे ठीक आहे, तू काय काळजी करू नको, निवांत झोप जाय, कोणा घरी येऊन देऊ जाऊ नको आल्या.
अरे काय बाबूराव,
हा
हा
तुला कधी अडचण आली मला अर्ध्या रात्री फोन कर, मी येत जाईन.
कशाला?
काय त्या मदतीला.
हा
तो दुखला फुकला काय झालं तर मला बोली जाय, मग मी
तुम्हाला एक वाक्य विचारू का रे?
मला तुमची
तुला
ए ए अरे अर्ध्या रात्रीला मदतीला तुम्ही सरपंचाला
काय गरज नाही, काय गरज नाही
त्याचे
निवडून कासाठी दिलं?
तुमची, मला गरज नाहीये. दोन हात दिले ना,
मला निवडून कासाठी दिलं गावात? मदतीला साठीच निवडून दिलं ना, बरोबर आहे ना?
मग निस्वार्थ मनानं करा ना.
मी स्वार्थी मनाने यांच्यासारख्या स्वार्थी दे हे ये ना ये या दोघांची.
नजरा पाती का ठेवता? नजरा पाती नाही ठेवता.
हा
सरपंच
हा
आईला फुकट नाही यायची बेल बरं का लवकर.
सरपंच सत्तर सरपंच खाली
तुम्हाला काय आनंद झाला काय फुकट नाही गेले म्हणे.
खाली बस खाली.
तेच ना.
बरं मी काय म्हणतो, काय आजारी होता का?
त्याला काय रोग व्हायला तो?
तुम्ही टेन्शन देऊन देऊन मारलं हो माझ्या नवऱ्याला, समजलं का?
व्याजाचं
हा?
अकरा हजाराचे अकराशेचे अकरा हजार सांगितले म्हणून त्यांनी टेन्शन घेतलं.
व्याजाचं
तुम्हीच तुमच्यामुळे
मग याच्यामुळे याच्या याच्यामुळे मला काय
बाई बाई पैसे
फाशी घेतली
तुझ्या आईच्या नालायक काय? अरे तो बाई युद्ध करून ठेवणार रे
बाई.
हा
युद्धा.
माझं आयुष्य
अरे तो सारखा नालायक तूच
बाई पैसे फेडायचे तुझ्या हातात होत,
लय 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 माझा नवरा
कश काय हातात होत?
या
हातात होत.
मला येतो कोणी केला
सावकारा बाई पार फाशी घेतली त्यांनी.
येणारच.
अरे बाबा, अरे ती बाई माणूस आहे, काय तिच्या हातात
तुम्हाला धरणार
बरं जाऊ द्या बाय, त्याने युद्ध केले ना तर मा नाव टिकली लवकर नको.
होत?
कोण काय म्हणते मला पाहू दे.
हो कस काय
हा का?
मा नावाचं कुकू लाव.
बाई मी काय म्हणतो, अकरा अकराशे अकरा हजार झाले ना बाई, पैसे वसूल वसूल मी तुला माझ्या घरी घेऊन जातो.
विधवा केलं तुम्ही मला.
काय?
पण अशा परिस्थितीत अरे काय वाटू दे तुला जीवाला काही?
अहो तुम्ही काय बाईची काय इज्जत लुटायला इथं आलात की काय?
सोडतो ना जायच्या दुसऱ्या घरी
हा?
अरे महिना वहील तिचा नवरा वा नवरा वारून महिना वहिले ताव पिव सगळं झालं, तेरावा झालाय.
लाज वाटते का? लाज वाटते लाज.
झालं का? भेटलं मग आता मोकळीच आहे ना, आता मोकळी झाली.
बाय आता पाय आता. ती ना हिचा गेला ना तीन दिवस झाले, मग तेव्हा ती हिला भेटायला आली दारावर सातवर करायला.
म्हणजे काम करू, तिच्या दारू पावसाची साखर घेऊन जाऊ.
हा बरं हिच्या या काही इकडेच बसतोय ना आपण.
पाव किलो साखर? साखर नका आणू, मला तर साखरेचं नाव ऐकून पण मला भीती वाटायला लागते. माझा नवरा साखर
बरं मग तुझ्या नावला साखर होती होती.
नाही मॅडम, ती पद्धत आहे, पद्धत.
तो नवऱ्याला काय रोग झाला?
शुगर झाली ती शुगर.
तो नवऱ्याला काय रोग होता?
शुगर झालेला त्याला, शुगर डायबिटीस झालेला त्याला.
बरं तुला आम्ही ना बिर्याणी गुळाची बिली मग साखर नको.
काय ते?
केळं खाईल का? केळं खाशील?
नाही, मला केळ नको, माझा नवरा मेलाय, तुम्ही काय केळाची बात करता? अरे देवा.
नाही नाही केळं नाही माझा रताळ खाते का?
ए बाबे आहे, ए बाबे आहे, घेणं आहे का तुका रे?
रताळ
अहो काहीतरी नीट बोला तुम्ही.
ए
मौतीच्या ठिकाणी दारावर येले तुम्ही.
बाई ओ बाई, तुम्हाला खरं सांगतो, सगळं खा पण याचं रताळ खाऊ नका.
हा
याचा रताळ म्हणजे काय बोलायचं काय तुम्हाला?
नाही नाही वावरात आहे वावरात.
तुमचं वावरातलं पण नको आणि तुमचं कोणतंच रताळ मला नकोय.
अहो अहो त्याच्या रताळाची कीड लागेल आहे का मग आपण आपलं रताळ केलेलं आहे मग माझ्या चांगले
ओ शांत बसा, काही पण चालून राहिले का?
तुम्हाला माहिती का?
तुम्हाला समजत नाही का?
तुला कळत का दुःखा भरी बाई आहे ती कुशामध्ये रताळ खातो का?
ती बिचारीला दुःख झाले, तुम्ही मजा करता.
अजून त्याला हप्ता नाही झाला दुःख होऊन आणि तुम्ही तिला असं केळ रताळे देऊ राहिले.
अरे धाव बिव तर पडू दे.
सरपंच, ओ सरपंच, दुगीला नेतो मी करतो आता.
दोघींना?
काय नीट करता?
चहा पाणी करतो, दुखात आहे त्या दुखात
काय करायचं, झक मारावं तिकडे. मी पस्तवलो इथे आली इथे येऊन. बरं मला जाऊन बी देईना, जाऊ का मी?
बरं चार पाच तुला किती पोर आहे का?
मला एक पोरगी आहे मोठी, आता दहावीला आहे ती.
एकच पोरगी आहे का? जा
एकच पोरगी आहे.
होतील होतील अजून होतील.
सरपंच करेल सरपंच करेल पुरीचं लग्न, मग तो तू मा नाव टिकलं.
हा का?
तुझ्या नावाची काय लावू मी टिकली?
आईला काही ला काही लाज वाटत का नाही साला, माझं तोंड जाईल कुणीकडं.
मी माझ्या नवऱ्याची टिकली कुंकू काय.
काजल मी जाऊ का? मी जातो गाड्या.
अ सरपंच
अहो बसा हो, तुम्ही बसा नाही हे लोक येड्यात काढून टाकतील हो आम्हाला.
हो
नाही नाही नका.
हो बसा हो सरपंच.
ठकूबाई माझं माझं असं या असं घाण बोलणं जर माझं बोललंच ना कोणी,
बसा. अहो ऐका सरपंच, बसा, मी सांगते म्हणून बसा.
यांना लाज वाटत का असं बोलू राहिले?
हा लागत होता तुला
ये ये दोघं हलकट आहे, बसा खाली तुम्ही.
हो आला हा ठेवायचा का?
अहो तुम्ही दोघं हलकट आहे ना,
ए ए बाब्या, ए शांत बसणार आहे आता. अरे काही बोलायची काही मर्यादा आहे का नाही राव?
बाई हा हलकट माझ्या ना तुम्ही तुम्ही आम्हाला घेऊन पाहिले का
तुम्ही खूप हलकट विचारायचे, तुमचे विचार हलकट. हा समजलं?
हलकट हलकट.
हे रे तुमचे नवरे लवकर गेले बरं का.
हा का?
अहो तुम्ही मा तिच्या नाव तुमच्या
तुमच्या वाईट वाचना, त्यांच्या वाईट वाचना.
खाली बस.
नावाची आम्ही कंप्लेंट करून देणार पोलीस स्टेशनला.
हा हे आवडलं आपल्याला.
बाई? आमच्या नावाची कंप्लेंट केली मी आमच्या अरे बाई आमच्या नावाची कंप्लेंट केली मी आमच्या कुकू लावून टाक.
हा चला हो सरपंच. ए, चल ग. बरोबर.
खास याच्या पायी तो नवरा मिळाला ना, याच्या पायी.
नाही नाही, तुम्हीच मारलं माझ्या नवऱ्याला, खरं सांगते.
ठकू ए ठकू, हे हेच ना पोलीस स्टेशनला सांगू आपण.
कारणीभूत हाच माणूस आहे.
चला हे बरं का, तुम्ही सुद्धा सांगायचं हे सांत्वन करायला आले का मला मागणी खायला आले म्हणा.
हो चला मरू द्या तिकडे.
नाही, मी तर
सरपंच
यांनीच
सांगणारच आहे माझ्या तर
चला.
मारलेलं आहे,
ओ सरपंच
बाबाचे.
हा हा
यांचं नाव घेऊन टाकू का आपण?
सरपंच
हा
हे जाऊ दे आपण ना.
तुम्हाला थांब थांब बाबराव, तुम्हाला तुम्हाला उद्या दिवस पाहायचा आहे का?
ऐक तू यांचं घे, तू यांचं घे.
म्हणजे
तुम्हाला उद्या दिवस पाहायचा आहे का?
म्हणजे काय उद्याचा दिवस पाहायचा आहे का?
हा हा
म्हणजे मला आजच्या आज मारून टाकतो काय?
तुला संपायचं आहे का माझं म्हणतो?
हा संपायचं का तुला?
तुमच्या जर दम असेल ना संपूर्ण दाखवा. मी तर आता पाय
चला हो सरपंच,
अहो इथं काय चाललंय? तुम्ही काय बोलताय? कसली भांडणं करताय?
ए जा दे, जाऊ दे, इथं सातवण करू
बरं जाऊ दे सरपंच, तुम्ही किती डोकं लावलं ना
जाऊ दे बाई, नको रडू.
हा
तुम्ही आम्हाला कांडे म्हणून आम्ही तुम्हाला कांडे नाही.
बरं मी काय इकडे जा इकडे
म्हणजे काय?
बाबूराव
ए ए बाबूराव, अरे हात धरितो का तू?
अगं तू कुशल तिकडे काय सरकू राहिली?
चल.
लय चावनट लोक आहे,
अय बाबूराव
चावणार लोक आहेत. शी, मला हात लावू नकोस.
लय चावणार आहे.
अ ना ना थांबा थांबा, आम्हाला सरपंचाचा पहिले चमत्कार पाहून द्या.
हात धरितो का खुशाल? काय
नाही चाटो काढून येतो मग.
नाही नाही छाटायचा नाही.
मग
यात तो काय काय केलंय ना या आमच्या ध्यानात आहे. तू जा आम्हाला केस करायला.
हा
तो बकुळीचं संडास खाल्लं का नाही?
हा
खाल्लं का नाही संडास बकुळीचं?
या बाय, तुम्ही कुठला विषय कुठे काढू नका रे.
आणि शातीचं शातीचं ती मला माहित होती सहा महिन्यापासून त्याच्या बाथरूम दिलं करायला, तर ते सुद्धा खाऊ घेतलं मला सगळ्या.
हा हा काय हा मग शांतीचं खाल्लं का नाही?
हा हा
तू काय बोलतो आमच्या तोंड?
अरे त्यांच्या त्यांच्या अकाउंट बारा बारा हजार रुपये पडेल संडासचं अनुदान.
कायला बोलत रे? हा हा बा उठून राहायचं जर याला तू. हा
मॅडम आपण आहे ना
अहो काय यांचं
याला
पोलीस
काय?
उद्या दिवस
चला
स्टेशनला चालायचं.
हा
गाडीत फोन लावते ना,
अहो
याला उद्या दिवस निघून देणार नाही मी.
हा
अहो तुमचं काय चाललंय इथं?
फोन लावते.
तुम्ही आमच्या नवऱ्याचे सांत्वन करा की भांडण करायला आला तुम्ही लोक इथे?
अहो हे दोघं हे नालायक, हे दोघं जण.
हा
नाही ताई, या माणसं मी कंप्लेंट करणार आहे.
हा हा
बरं त्यांना मनानं नवरे करायचं, तू काय अडचण नाही मधी.
काय चाललंय? हा
अहो तुमच्या लाजा कुठे ठेवल्या तुम्ही लाजा?
नाही ताई, तू ऐक, आय हे दोघं हलकट आहे, तुम्ही दोघं हलकट आहे.
ए बाबूराव, ए तू करतो का काय नाही घेतो मी
हा
नाही नाही माही मी आहे
करून दिली मी.
काय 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 करा,
काय दोघी पण तुम्हाला कोण बोललं माझ्याशी
बरं मी
काय करून घेत?
करायला?
आहे ठीक आहे, मी आहे ना. काला गागात तुम्ही हं?
ठकूबाई चपला काढा तुम्ही, पलीकडे चपला असेल ना.
काही गावात मग
चंपाबाई काढ चपला,
हो
हं?
जोडा तोंड यांचं वालं.
सरपंच,
नाही काल गागत
अहो मला मला नाही कळत
यांना ना पहिले घेऊन जा तुम्ही या
हा ना
तुम्हाला काय
दोघायला.
हा ना चपला नाही हा ना.
करायचंय.
ए भाई ए
लाज
अय्या
ए भाई हाणून
ए
लाज नाही नाही नाही,
मारू पैसे बोलणार नाही.
हाच हाच तो पाहिजे तो पाहिजे.
जा ए बाबा जाय ना घरी.
लाज वाटते का?
ए अरे जाय ना.
लाज वाटते तुम्हाला असं बोलायला?
निघा तुम्ही पण, निघा तुम्ही पण, निघा तुम्ही पण, निघा तुम्ही पण,
लाज वाटते का? म्हणजे आमचे नवरे मेले म्हणजे तुम्ही फायदा घेता का?
अरे रामच्या बायका होत तुझ्या
निघा तुम्ही पण.
हा
गावामध्ये.
ए ए ए अरे ये
हा अरे ए, बस बस बस
ए बाबा ए.
बस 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 ठकूबाई, बस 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 हो, चला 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 बरं.
छी.
अरे किती आपण आहे ना
यांना सोडणार नाही मी सरपंच.
चल तू टक्कीचा आपण आतमध्ये जाऊन बोलू तू चल.
हा, नाही सर सोडणार मी.
सोडायचंच नाही.
बाबा सरपंच,
माझा पूर्ण माझा पूर्ण पाठिंबा आहे.
जाऊ दे, शांती घे तू.
मला साथ द्यायचा, ताईला साथ द्यायची.
तू
हा
नक्की नक्की.
शांतता घे, जाऊ दे, आम्ही आहे ना त्या माग.
हा. भाड खाऊचे नीच हलकट.
हा त्या हायला लाजा वाटले का? लाजा वाटले असे बोलायला?
माय बाय नाही का माय बाय.
हा हा चला, शांत व्हा तुम्ही, शांत व्हा.